एकाच फुलोरा यायच्या आधी जर आपण काही विशिष्ट अन्नद्रव्याचा पुरवठा केला तर आपले लोंबी आणि फुलोरा चांगला होतो आणि त्याच्यामुळे आपल्या भाताचं उत्पादन वाढण्यास मदत होते. मी माझ्या शेतामध्ये बघा झिरो बावन्न चौतीस एका पंपाला सत साठ ते सत्तर ग्रॅम, त्याच्याबरोबर एखादं फंगीसाईड जे बुरशीनाशक आणि एखादं कीटकनाशक जे की आपल्या लोंबी बाहेर पडल्यानंतर फुलोरा अवस्थेत त्याचं संरक्षण करेल. त्याच्याबरोबर वापरतो मी सीवीड एक्स्ट्रॅक्टर, समुद्र शेवाळाचा अर्क आणि चिलेटेड झिंक आणि gibberellin acid zero point zero one टक्के याचं मिश्रण मी माझ्या शेतात वापरतो. त्याच्यामुळं आपलं जे शेंड्याचं पान आहे ते चांगलं हिरवंगार टिकून राहतं, आपलं फुलोरं चांगला विकसित होतो. हे सगळं काम करायचं आपल्याला फुलोरं यायच्या आधी. फुलोरं आल्यानंतर शेतात अजिबात कोणतंही कीटकनाशक असू द्या किंवा खत असू द्या फवारू नका, त्यामुळे आपल्याला फायदा व्हायच्या ऐवजी तोटाच होतो. आणि हे जर आपण अगोदर फवारणी केली तर आपलं शेंड्याचं पान चांगलं हिरवंगार शेवटपर्यंत टिकून राहतं. त्याच्यावर आणि लोंबीवरती येणाऱ्या बुरशीजन्य आणि किडींचा बंदोबस्त होतो, त्यामुळे आपल्या उत्पादनात वाढ होते. तुम्ही कशाचा वापर करता, तुम्हाला कोणत्या खतामुळे रिझल्ट चांगला आला हे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.